बातमी संजय राऊतांसंदर्भात आहे. मालवण पुतळा प्रकरणातला शिल्पकार आपटे आणि कोतवाल यांना मुख्यमंत्री शिंदेंचं संरक्षण आहे असा मोठा आरोपच खासदार संजय राऊतांनी केलाय. शिंदेकडून दोघांना वाचवण्याचं काम सुरू असल्याचा दावा सुद्धा संजय राऊतांनी केलाय. मालवणमधील पुतळा प्रकरणाबाबत एक मोठी अपडेट आहे. संजय राऊतांनी मुख्यमंत्र्यांवरती थेट आरोप केलाय.
आपटे आणि कोतवाल यांना Eknath Shinde यांचं संरक्षण आहे, मी तुम्हाला आत्ता सांगतो. कारण या संस्था त्यांचे चिरंजीव जे खासदार आहेत त्यांच्या मतदारसंघात आहे आणि आपटे आणि कोतवाल यांचे संबंध हे मुख्यमंत्र्यांच्या चिरंजीवाशी अत्यंत घनिष्ठ आहे. त्याच्यामुळे या बलात्कार प्रकरणामध्ये मुख्यमंत्री शिंदे यांची भूमिका अत्यंत संशयास्पद आहे. आपटे आणि कोतवालला वाचवायचं काम हे Eknath Shinde यांनी केलेलं आहे.